अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Truptai Kitchenमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात शेंगदाणा चिक्की बनवायला. इथे आधी शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. इथे मी गॅसवरती एक तवा ठेवला आणि त्यावरती अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे हे कमी गॅसवरतीच भाजायचे. कमी गॅसवरती शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजतात. हे बघा, इथे शेंगदाणे ही मस्त आपले भाजलेले आहे. आता इथे मी एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाण्याचे टरफले काढून घेतले आहे. एक चमचा साजूक तूप घ्यायचं. आता हे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये असे टाकायचे आणि एका शेंगदाण्याचे चार भाग होतील इतपत कुटून घ्यायचे, कारण हे शेंगदाणे फारच मोठे आहे, जास्त बारीकही नाही करायचे. आता एक पोळपाट आणि एक लाटणं घ्यायचं, त्याला आधी असं तूप लावून घ्यायचं, कारण यावरती आपल्याला चिक्की लाटायची आहे. तूप लावल्याने मग चिक्की खाली चिकटणार नाही. पोळपाटाला सगळ्या बाजूने तूप लावायचं. ही शेंगदाणा चिक्की उपवासालाही चालते आणि खायलाही आयुर्वेदिक असते. आता लाटण्यालाही तूप लावायचं. चला तर मग सुरुवात करूया चिक्की बनवायला. इथे एक पॅन ठेवायचा, पॅनमध्ये एक वाटी गूळ घ्यायचा आणि तो टाकायचा. गॅस हा कमी ठेवायचा आणि गूळ पगळून घ्यायचा.
आता गूळ असा विरघळायला चालू होईल. आता त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आणि मस्त कमी गॅसवरती हलवत राहायचं. आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि याचा पाक झाला की नाही पाहूयात. याची अशी गोळी झाली आहे, ती कडक ही वाजत आहे, हे बघा. आता गॅस बंद करायचा, कारण पाक हा झालेला आहे. आणि त्यामध्ये जे शेंगदाणे बारीक केले होते ना ते टाकायचे. ही प्रोसेस थोडी फास्ट करायची हं, कारण नाही तर या पाकाचा परत गूळ होतो. त्यामुळे शेंगदाणे लवकर हलवून घ्यायचे या पाकामध्ये. आता आपण ज्या पोळपाटाला तूप लावून घेतलं होतं ना त्यावरती टाकायचं आणि असं पसरवायचं. आता लाटण्याने मस्त लाटून घेत आहे, पातळ मस्त लाटायचं. आणि ही प्रोसेस गरम आहे तोपर्यंतच करायची हं, कारण गरम आहे तोपर्यंतच ही चिक्की लाटल्या जाते, नंतर ती कडक बनते. आता सर्व बाजूनी असं लाटायचं, मस्त पातळ अशी चिक्की करायची. आता लाटून झाला आहे. एका चाकूला परत तूप लावून घ्यायचं आणि ही चिक्की कापायची. आपल्याला जसा आकार लागल त्या आकारात आपण चिक्की कापू शकतो. ही सगळी प्रोसेस गरम आहे तोपर्यंतच करायची.
हे बघा, चिक्की ही कापून झाली आहे आणि किती पटकन अशी पोळपाटावरून चिक्की निघते, कारण आपण आधी तूप लावून घेतलं होतं ना म्हणून. हे बघा, पातळ अशी चिक्की आपली झालेली आहे. झाली की नाही विकतच्या सारखी शेंगदाणा चिक्की तयार आहे आपली शेंगदाणा चिक्की. तुम्ही पण तुमच्या घरी महाशिवरात्रीला म्हणा किंवा उपवासाला अशी चिक्की नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये. बाय.